शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपले तूर जे आहे आता हे शेवटच्या पेंड्या टाकणं चालू आहे आणि हा राहिलेला माल मागचा हे पण टाकायचा आहे. आता थोडीशा शेंगा पेंड्या राहिल्या. आता आपण किती क्विंटल झाली आतापर्यंत ते विचारू आणि खालचं मात्र वगैरे राहिलं ते घेऊ. आता माल पण चांगला जबरदस्त निघाला. अशा प्रकारे तूर कुठेही फुटलेली नाही, एकदम जबरदस्त तूर आहे. तर बघूया आता माल किती निघाला ते. किती क्विंटल झाली?
18.5 हे 19.
असं का? तर शेतकरी मित्रांनो, परिपूर्ण 18.5 क्विंटल झाली आणि हे पोतं भरल्यानंतर 19 क्विंटल पूर्ण होऊन जाते आपल्यावाली. तर अशा प्रकारे आपला माल हे एका क्विंटलचं समजा समजा 20 क्विंटलपर्यंत माल होऊन जाईल आपल्याला. जबरदस्त माल होऊन चालला. हे कितवं म्हणले?
19 19.
हे 19 क्विंटलचं समजा, म्हणजे 18.5 झालं.
हो दादा.
म्हणजे आता हे किती राहिलं? 19 होऊन जाते.
हो 19.
आणि याचं 1 क्विंटल होईल ना याचं, म्हणजे 20 क्विंटल होते समजा.
हो ते. हो.
तर शेतकरी मित्रांनो, 20 क्विंटल तूर आपल्याला 1.25 एकरामध्ये जबरदस्त ॲव्हरेज आलेला आहे आणि भरपूर ॲव्हरेज आला. मात्र मित्र धरून आपण आता हे इथल्या भाग घेऊन आपण पूर्ण आता हे 20 क्विंटल आपल्याला होऊन जाईल. आता हे पोतं आपलं टाकणं चालू आहे आणि हा माल झाल्यानंतर आता परिपूर्ण पोतं भरून जाते. याच्यामध्ये 19 क्विंटल पूर्ण होते, हा 1 क्विंटल होते, म्हणजे 20 क्विंटल पूर्ण आपलं होऊन जाते. म्हणजे 1.25 एकरामध्ये आपल्याला 20 क्विंटल उतारा म्हणजे जबरदस्त उतारा होऊन जाते. तर अशा प्रकारे तूर शिवनेरी 45 पासून आपल्याला जबरदस्त उतारा आलेला आहे. तर ह्यामध्ये आपण जाड दाणे, कुठेही शेंग फुटली नाही किंवा दाणे फुटले नाही. बघा, दाणे जबरदस्त क्वालिटीचा माल आहे, कुठेही दाणा असा फुटलेला नाही. फक्त आपल्या याच्यात काय झालं तर जास्त आपण पाणी दिल्यामुळं कुठं कुठं करं काढलं आहे. तर याला आपण आता वाळू घालायचं. वाळू घातल्यानंतर याला चाळणी करायची, म्हणजे बारीक दाणे बाजूला पडतील आणि URUB प्रक्रियेला आपण हा माल टाकायचा, नंतर 1 मार्चपासून पाठवायचा. अशा प्रकारे आपण याची उगवणशक्तीसुद्धा वाढवू शकतो. तर URUB प्रक्रिया करण्यासाठी आता हा माल जाणार आहे, तत्पूर्वी हा वाळू घालायचा आहे. तर अशा प्रकारे आपण इथं बघू शकतो, उत्पादन जबरदस्त आलेलं आहे आणि 20 क्विंटल म्हणजे भरपूर झालेलं आहे 1.25 एकरामध्ये. तर याचा आपण हे काढू, अंदाज काढू किती होईल ते. तर 4 पंचे 20 म्हणजे 16 क्विंटलचा उतारा आपल्याला एकरी आलेला आहे. म्हणजे आपले 50 गुंठे आहेत, 4 पंचे 20 बरोबर 1.25 एकरामध्ये 20 क्विंटल आपल्याला जबरदस्त उतारा आलेला आहे. तूर शिवनेरी 45 अर्लीपासून कमी क्षेत्रामध्ये आपल्याला भरपूर उतारा आलेला आहे. तर अशा अजून जर आपण हे 12 फुटाचं जे ओळी होत्या हे जर 10 फुटावर घेतल्या असत्या तर आपल्याला एका एकरामध्येच 20 क्विंटल झाली असती. परंतु आपलं हे अंतर आहे, हे अंतर आपण जास्त ठेवलेलं आहे 12 फूट आणि एका एका फुटावर कुठं कुठं 2-2 फुटावर, 1.5-1.5 फुटावर अशा प्रकारे एक एक झाड घेतलेलं आहे. कुठलं झाड निघलं नाही अशा प्रकारे. तर हे 1.5 फुटावर असतं तरी चाललं असतं, 2 फुटावर असलं तरी चाललं असतं. आणि बूड बघा कशा प्रकारे जाड होतं, आपण इथं बघू शकता. अशा प्रकारे जबरदस्त बूड आहे, जाडच्या जाड फांद्या भरपूर आहे. फांद्याची संख्या बघा, भरपूर घरगच्च फांद्या आहेत. तूर शिवनेरी 45 अर्लीवाली. तर आज आपल्याला 1.25 एकर क्षेत्रामध्ये म्हणजे 50 गुंठ्यामध्ये 20 क्विंटल म्हणजे 10 गुंठ्याला आपल्याला इथं 4 क्विंटल म्हणजे एका गुंठ्याला 40 किलो अशा प्रकारे उत्पादन इथं आलेलं आहे. तर 50 गुंठ्यामध्ये आपल्याला इथं 20 क्विंटल उत्पादन, जबरदस्त उत्पादन आलेलं आहे. म्हणजे आपल्याला 16चा उतार आलेला आहे, 4 चूक 16 क्विंटल जबरदस्त उतार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खालची साफसफाई चालू आहे आणि त्याच्यासोबतच हा माल पण टाकायचा आहे. 1-1.5 पोत्याचा हा पण माल होते. आणि किती पोते आपलं आता हे पूर्ण किती पोते झाली? 19. आणून याच्यात किती होईल अंदाज याच्यामध्ये या राहिल्यात?
2-1 क्विंटल.
2 एक होईल का? 1.5-2 म्हणजे 21 क्विंटल पण जाईल समजा. तर माल चांगला आहे.
नंबर एक.
बरं, अशी तूर कुठं आत्ता पण तुम्ही एवढे ढगं काढली होती का कुठं?
नाही नाही.
म्हणजे आता आपल्या गावामध्ये बाहेरगावी काढली असतील तुम्ही?
हो ना.
तर असा माल दिसला का तुम्हाला कुठं?
नाही नाही, पहिला फड होईल.
पहिला फळ असा जबरदस्त. तर आता तुम्ही बाहेरगावी आता काढले तर त्यात असं वाटलं का दाना जाड आणि चांगल्या प्रकारे?
नाही नाही, बारकूळ होती हे तरी नंबर.
आणि तुमचं हां, तर दाणाही जाड आहे, पण तुमच्या मशीनचं एक चांगलं आहे की तुमच्या मशीननं फोडली नाही तूर, एकही दाणा फुटला नाही. तुम्ही हातामध्ये घ्या, एकसुद्धा दाणा फुटला नाही. जबरदस्त मशीन आहे, त्याच्यामुळं माल पण चांगला निघाला आपल्याला. आणि कुठं करक नाही, काही नाही. आणि ते करक जरी निघाला तरी ते कशामुळे निघाला? याच्यामुळे निघाला, आपल्या शेंगा ओल्या होत्या.
हो ना.
पण जबरदस्त माल मशीन नाही काढला. आणि असा माल 1.25 एकरामध्ये 21 क्विंटलच्या जवळपास चालला तर तुम्हाला कसं वाटते? म्हणजे जबरदस्त ॲव्हरेज वाटते की नाही?
हो ना, नंबर एक.
अशी तूर होती कुठं जवळपास? तर शेतकरी मित्रांनो, तूर शिवनेरीपासून जबरदस्त उतार आलेला आहे. आणि या तुरीचं वैशिष्ट्य आता आपण एक एक माणसं आता काम करणारे यांनी आता इथं पाहिलेलं आहे. जबरदस्त यांनी सांगलेला अनुभव त्यांचा. हे आता मळणी यंत्राखालचा माल काढला त्यांनी, पूर्ण शेंगा काढल्या. आता हे सावरासावरी करत आहे आणि पूर्ण माल पुन्हा काढायचा आहे राहिला हे पेंड्या वगैरे. तर बघू आता शेवटी 21 क्विंटलच्या जवळपास जाते की 21 क्विंटलच्या वर जाते 1.25 एकरामध्ये. आणि चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला इथं तूर शिवनेरी 45 अर्लीपासून झालेलं आहे.